इकडे जात आहे.
हे तुम्ही धाग्यान बांधायचे काय दीपा खाली?
आमच्याकडे डेकोरेशनचं काम करायला मोठा माणूस आला एकदम स्वार्थापोटी स्वार्थी माणूस. का तर त्याचा आम्ही डेकोरेशन करायला जाऊ म्हणून.
नका, मी मारीन पडदा.
आणि हा बघा, अरे सोंडक्या तुझ्या काय, मी काय करू, माझ्याकडे आणलेस, माझ्याकडे देत असतो
आपण आणि
आणि पोहून टाक व बाय कुसळला देऊ. तर मंडळी आपण आरुला आणि पार्थला घेतलंय. या दोघांनी पण बाबूला बघितलं नाही, त्यामुळे बाबूला आता आपला नेहमीचा कॅमेरामॅनने कॅमेरा पकडला आपला, जो इथे नव्हता तो कॅमेरा पकडला. तर मंडळी आपली आंघोळ बिंघोळ झालेली आहे, आंघोळीचा विषय आपला झालेला आहे. आणि आपण आता काल आम्ही फक्त हा पडदा मारलेला, बघा हा फक्त पडदा मारलेला. आता बाकीचा विषय करायचा आज थोडा थोडा थोडा, आज उद्या, आज अर्ध, बाकीचं उद्या. घरात पसारा बघा एकदम वन साईड. आणि बघा देवांशी बघा, मम्मी मी तिकडे नाश्त्याचा विषय चाललाय, बाबू झोपलाय. आपण थोडं थोडं काम करून घेऊया. आणि आज टी शर्ट घातलं ना, मला वाटतं गावी सगळे हेच घालायचं. जय स्पोर्ट्स क्लब, ह्याला इग्नोर करा, मेन हे आहे. आहे का हे बघ बुरशी बघा, अंगो नाही काय नाही, शी शी. इकडे बांधलात तार?
बांधले ना.
कुठे बांधलात तुम्ही तार विकासा का वर?
नाही ना, वर नाही बांधू शकत.
कशी नाही बांधू शकत?
वर कशी बांधणार?
अहो मग तो पडदा तरच ताणला जाईल ना, खालती बांधून कशी तार मतलब आहे.
तारेचा आपण तार कशा इथे बस, इथे बस, इथे बस, खाली बस, खाली बस,
चला मंडळी आपला उपमा झालेला आहे, सगळे उपमा खायला बसले.
खाली बस, खाली मांडी घाल, मांडी घाल.
बाबू बाबू
मग कशी सारखी लागते तुला? जा दीदी बॉटल आपली आहे
नाही पण त्याला नको.
नाही तो नाही दिसत आहे, मी आहे तेवढी काळजी
ते.
नाही ना,
घेईन.
दीदी आणते का?
गरमागरम उपमा आणि शेव. याच्यापेक्षा जाड शेव नाही मिळत आहे का कौशिकदाकडे?
सोडा आता. आता ही कशाला गेली?
ए तो गाठला बघा, हागलेला सारखा बाहेर आलाय.
हो मग ग्लास आहे ते.
काढतच नाही ती, काढतच नाही.
तर मंडळी आपण आता झालर मारायला घेतलंय, विकास का मारताय, आपण थोडी थोडी हेल्प करतोय ना बघा ही साईडची.
मकर बघा आला ना तो दिवाना. मकर बघायला आला ना.
ही अशी पूर्ण बॉर्डर आपण पूर्ण अशी मारून घेणार साईडला, आणि नंतर मग ती आपण नवीन लाईट आणली ती रनिंग पट्ट्यावाली, रनिंग पट्ट्यावाली जी लाईट आहे ती आपण नंतर मारायचा विषय करायचा आहे. याच्यात दिसली पाहिजे फक्त एवढीच इच्छा आहे, आतमध्ये लपता कामा नाही बस. बघूया कसं काय विषय होता.
तर मंडळी आपण पार्थला आणायला चाललोय नेहमीप्रमाणे गाडीवरचा शूट. पार्थला बाबूला बघायची इच्छा खूप आहे, त्यामुळे म्हटलं बघूया, तो येतो येतो बोलतोय. आणि रस्ता बघा, हा मोटो ब्लॉग आपला डायरेक्ट हँड टू हँड, बघा एका हाताने सोडून एका हाताने गाडी चालवतोय. पण असं करू नका, रिक्स घेऊ नका जास्त करून. समोर कुत्रे पण आहेत, कुत्र्यांचा काय विषय आहे बाई. तर मंडळी आपण आरुला आणि पार्थला घेतलंय. या दोघांनी पण बाबूला बघितलं नाही, त्यामुळे बाबूला बघायला येतात दोघं.
बघितलंय.
अरे तसं नाही ना बघितलं, आता मोठा झाल्यावरती नाही बघितलं. आता
लफडा आहे. पाडशील पाडशील, बाहेर नको नेऊ, ते ठेव, खुर्चीत ठेव. ठेव. बाहेर नको नेऊ, पडशील ते घेऊन.
तर मंडळी आपण तिकडे लागले. तर मंडळी आपण पंड्यादादाकडे आलो आहे. ॲक्च्युली आपल्याकडे तुम्ही बघितलं आपलं डेकोरेशनचं ते चॅनलचं आपण काम करत होतो, पण विषय असा झाला की आपले ते नट बोल्ट्स लास्ट इयरचे थोडेसे हरवले, अर्धे मिळाले ना, असा सगळा विषय झाला आहे. तर बघूया, पंड्यादा बोला माझ्याकडे आहेत म्हणून. मी तर बोलतो नवीनच घेऊया, कारण की शेवटी ती कायमस्वरूपी वस्तू असते, दरवर्षी आपण कोणाकडे मागणार ना. तर पंड्यादा बोला माझ्याकडे यावर्षी आता बघून ठेवेल, नेक्स्ट इयर मी लक्षात ठेवून कन्फर्म ती वस्तू घेऊन येणार. आणि हा बघा, अरे सोंडक्या तुझ्या काय, मी काय करू, माझ्याकडे आणलेस, माझ्याकडे देत असतो
आपट आणि
आणि पोहून टाक. व बाय कुसळला दे बघ, नटबोल्ट दे आम्हाला, चल बघू दे, परत भेटणार नाही एवढं लक्षात ठेव. माणसं गणपतीला आले आहेत का झोपायला आलेत अंगावर घेऊन?
चला बघूया आपण पंड्यात आपल्याला ते नट बोल्ट कोणते वाले आणि किती देतोय. किती लागतील अजून? अजून अर्धे बाकी आहेत आणि निम्मे
घे. असतील तेवढं घे त्याच्याकडे.
अर्धे ठेवून घेऊ, बाकीचे आणून देऊ नंतर.
सगळ्याचे एवढेच आहेत.
एवढे.
त्या ते नट नाही लागत ते पण देऊ. उलट जास्त दिला आम्ही. विषयच नाही.
चला बघूया पंड्याचा काय कुठे राहत आहे.
मम्मी कुठे आहे? झोपले?
याला सुई धाग्यान बांधायचे काय दीपदा खाली
हा.
आमच्याकडे डेकोरेशनचं काम करायला मोठा माणूस आला एकदम स्वार्थापोटी स्वार्थी माणूस.
टाका मारून
का तर त्याचा आम्ही डेकोरेशन करायला जाऊ म्हणून.
नका मी मारीन पडदा.
अशी लोकही ह्या जगात स्वार्थी असतात.
अरे दीपदा कुठे गेला?
काकांना बोलत आहे.
काय पप्पा टी शर्ट आला गेले
दीपदा
त्यांची भाषा तुला कळली?
मला नाही कळत.
तिला समजली.
मला फक्त एकच.
आणि विकास एकदम वन साईड नडतायत.
माझं टी शर्ट.
चुन्या पडल्यात विकास काका.
नाही ना, ते जरा इकडनं खेच ना तू इकडे ना.
कुठून घेतो? खाली घेतो.
हा.
अरे दीपदा त्याला सुईचे टाके मारे धाग्याचे खाली.
हा. हा.
आवा आवा, हा बरोबर. हा ठीक आहे, एक मिनिट हा.
मला सांगता येते.
दीपा इथं पकड जरा.
हा, मला शूटिंग करतो मी.
हो हिने गुलगुलीत करून आणली होती का सासरवडीत न्यायची म्हणून का काय? मेवणे मंडळीला असं हात फिरवून तर लगेच पडायला. भाऊजी पडले,
बोलतो लागतं काय असं.
आतमध्ये फिरवून घे.
भाऊजी भाऊजी पडले भाऊजी.
इकडं अशी लावायला हा.
फिरवतो ना. इकडचं बांधा पाहिजे. अरे इकडचं बांध, तिकडे खेचून घेत आहे.
वरचा पण मारायला पाहिजे ते.
हा मग.
देवांशी.
देवांशी, देवांशी,
तर मंडळी आपण पंड्याकडे आलोय. आपलं काम जे होतं थोडंफार ते बांधून झालंय त्या आता बघा.
देवांशी इकडे
हे बघ येड्या बरोबर आहे मापाचा.
तुझ्या वापर
आता
ये चल
नाही माझा ना
पंड्यादाकडे थोडंसं हेल्प करायला आलोय.
देवांशी.
जाऊ का तिकडे जाऊ
नाही, मी पकडतो. असं लाव ना गोळा, येणार काही नाही.
काय बरोबर आहे.
आणि बघा पोरं आपले बघा अरिजित,
हा
बरोबर.
तुझं नाव विसरलो मी,
ह्याला कशाने बांधायची? फक्त अशी अटकवायची.
नाव तर सांगा आपली.
माझं नाव प्रांजल.
तुझं नाव काय रे सोंडक्या?
बांधा. सुई धागा आहे, सुई धागा,
त्याचं नाव अर्जित.
आणि देवांशी कुठे गेली आपली?
देवांशी.
हॅलो,
देवांशी हा,
हाय.
याला कशाने काय करायची याची?
सुई धागा.
त्याला लटकवतो असा पण राहील.
असा पडतो तू दुसरा काय येऊ नको, त्याला बॅलन्स नको.
नाही पडला तर परत लफडा होईल, नको.
मग रशी बांध, भाऊने गोट्या बांधून ठेवला नाही तेव्हा.
अरे रशी हे बांध ना पांडे.
हो, असा इथं जरी बांधला ना असा, बाबा असा धागा कुठे आहे, धागा?
अरे रशी बांध ना. हा तेच रशी बांध. धागा आहे धागा.
थोडी मदत करूया थोडी. ब्लॉग नंतर शूट करूया.
धागा आहे का?
तर मंडळी आपलं डेकोरेशनचं काम अजून चालू आहे. हा ऑलमोस्ट डेकोरेशनचाच ब्लॉग होईल, उद्याचा पण तोच होईल. उद्या पण खाली दिवस आहे, पण आपलं जे मेन <clears throat> आपण ह्याच्या मागे गणपतीच्या मागे जे बनवणार आहोत ना, थांब जरा बाई, गणपतीच्या मागे जे बनवणार आहोत ना ते ऑलमोस्ट उद्यावर जाईल. आज अर्ध करायचं आणि बाकीचं सगळं उद्यावरती. रात्री जमल्यास ते पण करायचा प्रयत्न करायचा टेबल बिबलावरती.
ते हा नको.
सध्या बघा ही लाईट एका सगळ्यांनी लावून घेतली आपली नेहमीप्रमाणे. आतली लाईट लावलेली आहे. पडदा बिडदा आम्ही सकाळी म्हणजे दुपारी जे मारून घेतलं सगळे, पंड्या होता, पप्पा बिप्पा हे लोक होते ते. आता काही बेसिक गोष्टी झाल्या, मेन जे मोठा मोठे त्या गोष्टी झालेल्या आहेत, पण आता मेन मेन गोष्ट आहेत. ही लाईट आम्ही यावेळी नवीन आणले. लावा, हे रनिंग पट्ट्यासारखंच बोलू शकतो हा, रनिंग पट्ट्यासारखं, पण ते झिगझॅग झिगझॅग होते ना त्यातले. मी तुम्हाला लावून झाल्यावर दाखवतो. खर्च एकदम वन साईड केलेला आहे, काय काय नाही 8000 रुपये.
एक नंबर.
साल्टी गेली तरी जाईल, काय रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
तो बारका टेबल घे.
ही नवीन घेतली.
आता ही लावून बघूया आपण कशी दिसते.
मी काय बोलतो,
हां,
तू घे.
तर मंडळी आपलं जेवणा बिवणाचा विषय झाला आहे. आत्ताच लाईटिंगचं बाहेर ऑलमोस्ट सगळं कंप्लीट झालेलं आहे. आता आपण गणपतीचे जे बॅक साईडला काय बनवणार आहोत तर त्याचं प्रिपरेशन स्टार्ट केलेलं आहे. पहिली गोष्ट तर हा एक पुठ्ठा आपण राऊंड सर्कलमध्ये कट केलेला आहे. असं का होतं, एक मिनटं. हां, तर आपण हे फर्स्ट ऑफ ऑल हा राऊंडमध्ये कट करून घेतला आहे. याच्या पुढे आपलं जे आपण <clears throat> शंकराची शॅडो टाईपमध्ये जे बनवणार आहोत ते होईल. आधी ह्याला काय काय करणार आहे ते मी दाखवतो. म्हणजे याला थोडंसं कलर विलर करून टिश्यू हे लावून लेवल करून थोडंसं असं एकदम टाईट बनवायचं आहे. तर त्याचा आता रात्रीचा विषय करेल. शंकराचं ॲक्च्युली जे शंकराची जी शॅडो आहे ती मी डायरेक्ट मुंबईवरून सनबोर्डमध्ये करून आणले. पुठ्ठ्यावरती करायचं होतं, पण पुठ्ठ्याचा विषय असा होतो की इथे गावी आणण्याचा विषय झाला नसता, म्हणजे तो नरम पडला असता म्हणा किंवा काय हे सगळं झालं असतं. हा बॅक साईडला ना, त्यामुळे ह्याचं चालून जाईल. पण तो शंकराचं कशी शॅडोमध्ये कुठे वाकेल म्हणा किंवा असं तसं होईल, त्यामुळे त्याचा काय विषय केला नाही.
हो.
आणि बाहेर बघा लाईटिंग बघा एकदम झगमग झगमग झाले, कडक एकदम लाईटिंगला इज्जत आहे. चला आता आपण ह्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करूया आणि ब्लॉग कंटिन्यू करूया.
तर म्हणजे आपण खाली टिश्यू पेपर फेविकॉलने चिपकवून आता आपण वरती डिस्टंबर कलर मारतोय. काय माहिती कसं होतंय काय विषय, पण होप्स तर ठेवलेत की चांगलं झालं पाहिजे. आता आपला नेहमीचा कॅमेरामॅनने कॅमेरा पकडला आपला, जो इतके दिवस नव्हता कॅमेरा पकडायला. ॲक्च्युली असं सगळं करायला मेहनत खूप आहे, पण ठीक आहे, मजा पण आहे. असं वाटतं आपण की काहीतरी केलंय म्हणून. मला रात्रभर सुकत ठेवतो आणि सकाळी बघू किती असं सुकतंय काय. सकाळी लवकर उठून परत एकदा मारायला पाहिजे, म्हणजे तो संध्याकाळपर्यंत सुकेल.
बरोबर.
बरोबर ना? म्हणजे लाइटिंग सगळी लावून झाले तरी विकास काय ऐकत नाही बघा. लाइटिंगवर लाइटिंग, लाइटिंगवर लाइटिंग, झगमग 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 करायचंय. आता या आतमध्ये लाइटिंग, मला वाटतं हे तोरण संपले नाही का? हा एक उरला की, पण हा पूर्ण फिरेल का?
संपला लास्ट. हा एक लास्ट फिरेल ना.
म्हणून तर लावतोय, नाही फुला तर नाही मॅडम.
काढायला लागेल परत. हे आपलं गेल्या वर्षीच आहे हा आयटम, तो गेल्या वर्षी पण यूज झाला आणि ह्या वर्षी पण होतोय. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जे आपण रिपीट यूज करू शकतो. आता हे राहू शकतं, हे अजून यांना काय एवढ्यात तर काय होणार ना, व्यवस्थित बांधून ठेवलं तर. म्हणजे विकासाला काय ऐकत नाहीत. 10 माणसांचं काम एकटे विकासाला करतात. इकडे अर्ध्यांचा झोपायचा विषय चालला आहे, अर्धे मोबाईलवर आहेत.
मेहनतीसाठी आवड लागते, आवड.
मेहनतीसाठी आवड लागते 100%. आणि आपण ह्याला सुकत ठेवलं आहे. थोडंसं पसारा इग्नोर करा, आपण तो पसारा नंतर आवरूच. आता कोण नाही त्यामुळे आपण त्या रूममध्ये घेतलं. उद्या आपण प्रकाशकांच्या घरी येऊ, तिथे फॅन बिन लावून सगळं सुकवायचा विषय करू. आणि तुम्हाला एकदा झलक दाखवतो आपण जी सगळी लाईटिंग केली त्याची. पप्पा तो बटन दाबा ना, लाईटिंगचा बटन दाबा एकदा.
हॅलो.
थांबा,
ते चालू करून देतो.
लावू.
वरची पण चालू होते.
एक इथे एकत्र चालू होईल ना? 1 2 3. बघा, धागमाग धागमाग धागमाग. ही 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 हा जो पट्टा ना, हा आम्ही ॲक्च्युली यावर्षी नवीन घेतला. इकडे एक आहे, इकडे एक आहे. हे आपले बाकीचे नेहमीप्रमाणे. आणि आतमध्ये इथे एक मोठा फोकस पण येईल जो आपण नेहमी लावतो. एक ह्यावेळी आम्ही मोठा घेतला कारण की उजेड कमी आहे, उजेड कमी असा विषय होतो. गावच्या ठिकाणी काही जे मकर असतात म्हणा किंवा काही जे आपण आपल्याला फिक्स ठेवायला लागतं. म्हणजे आमचा हा जो पूर्ण म्हणजे हा जो ह्याचा चॅनलचा पूर्ण मकर आहे ना, हा फिक्सच आम्हाला ठेवावा लागतो. का तर आपली राईट हँड साईडला इकडे गवर असते, इकडे गणपती असतो. गवर ओपन जर ठेवलं तर काही लागू शकतं म्हणा किंवा काय, असा सगळा विषय होऊ शकतो. त्यामुळे आपण ओपन ठेवत नाही, आपण पूर्ण बंदच ठेवतो, म्हणजे असं पॅकमध्ये, कारण की लहान मुलं हे ते मस्ती विस्ती करता करता काय विषय होईल. जर सिंगल गणपती असताना तर आपण 100% ओपनमध्ये ठेवलं असतं आणि विषय हार्ड करून टाकला असता. तरी पण आपण विषय हार्ड करतोच, काय नाही. ह्या टायमाला इथे आपला गणपती बसेल आणि आपण जे बनवते आपल्याला ते इथे डेकोरेशन करायचं. आता झोपायची थोडा वेळ होईल. आता बाकीचं काय नाही, बाकीचं उद्या विषय दुसरा ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.